जय महाराष्ट्र. आज बऱ्याच मला वाटतं महिन्यांनंतर म्हणता येईल आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. तुम्हा सर्वांशी एक अगदी छोटेखानी अगदी अगदी दहा बारा मिनिटांचा हा लाईव्ह असेल, पण अतिशय महत्वाचा लाईव्ह आहे. तुम्हा सर्वांची काही मिनिटे मी जोडले जाण्याची वाट पाहतो. अगदी पाच दहा मिनिटात आपण चर्चा करूयात. बऱ्याचशा गोष्टी तुम्हा सर्वांसमोर मला घेऊन यायच्या आहेत. अनेक जणांचे प्रश्न होते, बरेच दिवस व्हिडिओ येत नाहीयेत, व्हिडिओजला काय झालंय, काही अडचण चालू आहे का, काही त्रास होतोय का, कुणाचा काही त्रास आहे का, अनेक गोष्टी आहेत, आपण बोलूयात त्याच्यावर. फक्त माझा आवाज पोहोचतोय का याची थोडी खात्री द्या आणि कमेंटमध्ये जरासं व्यक्त व्हा की आवाज पोहोचतोय म्हणून. माझा आवाज पोहोचतोय का याची तेवढी खात्री द्या. मी तुमची काही नावं घेतो. रोहन, के के पाटील, विश्वासजी, विश्वास विचारे, बरीचशी नावं येत आहेत. अथर्व, युवराज, अशोकजी, अनेक नावं येत आहेत. माझा आवाज पोचतोय सर्वांना? माझा आवाज व्यवस्थित येतोय? होय येतोय. तुमच्या कमेंट्समध्ये मला कळतंय. सगळ्यात प्रथम जो विषय मी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतोय, शिवसेनेच्या ह्या माध्यमाला आज आपण बऱ्याच दिवसांनी जोडले जातोय म्हणून हा विषय मी तुम्हा सर्वांसमोर घेतोय. शिवसेनेच्या ह्या माध्यमाला अनेक लीगल नोटिसेस पाठवण्याचा प्रयत्न झाला. Shivsena ek vaadalला, तुमच्या हक्काच्या या माध्यमाला अनेक लीगल नोटिसेस पाठवण्याचा प्रयत्न झालेला आहे. तुमच्या ह्या माध्यमाला युट्यूबवरून कसं काढलं जाईल, युट्यूबवरून हे माध्यम कसं कमी केलं जाईल, कसं परमनंट डिलीट केलं जाईल या प्रयत्न होतोय. अनेक गोष्टी आहेत बॅकग्राऊंडला. तुम्ही म्हणताय तुमचे बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाहीयेत, व्हिडिओचे रिकमेंडेशन येत नाहीयेत. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, व्हिडिओचा रिकमेंडेशन रीच लोकांपर्यंत पोहोचू नये याचा प्रयत्न केला जातोय, कारण यांना माहिती आहे Shivsena ek vaadal हे सध्याच्या घडीचं एकमेव मोठं माध्यम आहे ज्याच्यावर पाच लाख शिवसैनिक एकवटलेला आहे. किती? पाच लाखांचा शिवसैनिक एकवटला. आज अधिकृतपणे सांगतो तुम्हा सर्वांसमोर, Shivsena ek vaadal या माध्यमावर पाच लाख शिवसैनिक एकत्र आलेले आहेत. तुम्हा सर्वांचे मी आभार मानतो. आज आपण पाच लाख शिवसैनिकांचा पल्ला पार केलेला आहे. जवळपास एक खासदार निवडून येतो एवढ्यामध्ये, एक खासदार, आणि जवळपास सहाच्या वर आमदार, सहा सातच्या वर आमदार निवडून येतात.
हे तुम्हा सर्वांचं यश आहे, हे शिवसेना एक वादळचं यश आहे, हे तुम्हा सर्वांचं यश आहे. हे सर्व यश मी तुम्हा सर्वांच्या चरणी अर्पण करतो. पण शिवसेना एक वादळवर सध्या संकट घोंघावत आहेत. आज महाराष्ट्रात तुम्ही पाहिलात काय वातावरण चालू आहे. ठाकरे ब्रँड एकत्र येतोय. हा ठाकरे ब्रँड आज त्यांची अधिकृतपणे युती जाहीर झालेली आहे, तुम्ही सर्वांनी पाहिलात. या सर्वावर आपण बोलू, पण तत्पूर्वी माझे व्हिडिओज काय येत नाहीत या सर्व प्रश्नांवर मला काही बोलायचंय तुमच्या सर्वांशी. काय होतंय, व्हिडिओवर बोलण्यासाठी वेळ लागतो, ते अभ्यासासाठी वेळ लागतो, ते माहिती जमा करण्यासाठी वेळ लागतो. आणि आजच्या घडीला ठाणे हा आपला केंद्रबिंदू आहे, या गद्दारांचा केंद्रबिंदू हा ठाणे आहे. आणि या ठाण्यातून जर गद्दारी गाडायची असेल तर तळात उतरावं लागतं. तळात उतरून काम करून लोकांपर्यंत पोहोचून तिथल्या अगदी सगळ्या स्ट्रॅटेजीज पासून आपण सारे इथे या सगळ्यामध्ये आपण आहोत. त्यामुळे त्या सगळ्या या सगळ्या गराड्यामध्ये आपल्याला तेवढा वेळ मिळत नाहीये. यासाठी मी पुनश्च तुम्हा सर्वांची माफी मागतो. तुम्हा सर्वांच्या कमेंट्स खूप सुंदर येत आहेत. ओनली ठाकरे ब्रँड, जय महाराष्ट्र, लक्षात ठेवा, पण हे सगळं बोलून होणार नाही. तुम्हा सर्वांना यासाठी तुम्हा सर्वांना यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल, आपली माणसं उतरवावी लागतील, आपल्या माणसांना मतदान केंद्रांपर्यंत घेऊन जावं लागेल. आज जर हा ब्रँड आपण जो एकत्र आलोय, हा जर ब्रँड ठाकरे ब्रँड आज जर टिकला नाही तर भविष्यात उपरे म्हणजे काय ते म्हणतात, जर नसतील महाराष्ट्रात ठाकरे तर उरावर नाचतील उपरे. ही गोष्ट सत्य आहे, हे काही मी माझ्या मनाचे बोल म्हणत नाहीये, ही गोष्ट सत्य आहे. आपण सर्वांनी, आपण जर या Shivsena ek vaadal या माध्यमावर नव्याने असाल तर सर्वात प्रथम आपल्या ह्या माध्यमाला सबस्क्राईब करा आणि मग पुढे चला. सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. जर ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर मग विषय नाही, पण सबस्क्राईब नसाल तर सबस्क्राईब करा आणि पुढे चला. आणि फक्त आणखी एक माहिती या कमेंटमध्ये टाका की माझा हा चेहरा, माझा हा व्हिडिओ हा क्लिअर आहे का? कारण मी अशा ठिकाणी बसलोय जिथे इंटरनेट प्रत्येक ठिकाणी तेवढं शक्य नसतं. आज ठाणे महानगरपालिकेमध्ये आज आपण बऱ्याच ठिकाणी चर्चा करतो, बऱ्याच ठिकाणी परिस्थिती पाहतो, परिस्थितीप्रमाणे आकलन करतो आणि आकलनाप्रमाणे आपल्या तिकडच्या स्थानिक स्ट्रॅटेजीज या ठरवाव्या लागतात, त्या सगळ्या व्यूहरचना कराव्या लागतात. आणि तसं जर झालं नाही तर पुनश्च पानिपत निश्चित आहे. त्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आपण मुंबईसह जी दुसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे ती आहे ठाणे महानगरपालिका. आणि विशेषतः या महापालिकेला यासाठी महत्व आहे कारण गद्दारीचा उगमस्थान हा ठाणे आहे. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी मी सांगतो, तुम्हा सर्वांना माहित असेलच अशी मी अपेक्षा करतो, पण नसेल तरी मी सांगतो, मी ठाण्याचा सध्याला शहर प्रमुख सुद्धा आहे. सबंध ठाणे महानगरपालिका क्षेत्र एकशे एकतीस प्रभाग, एकशे एकतीस नगरसेवकांचा आणि तेहतीस प्रभागांचा हा वॉर्ड, एका वॉर्डमध्ये चार नगरसेवकांचं पॅनल राहतं. अशा प्रकारे तेहतीस आणि एकशे एकतीस नगरसेवकांचा हा प्रभाग या ठाणे महानगरपालिकेचा मी शहर प्रमुख सुद्धा आहे.
आज ठाण्यातून ज्यावेळेस आपण गद्दारांची तासतो, गद्दारांची काय मला ते शब्द आता काय वापरू यांच्यासाठी, पण ठाण्यातून ज्यावेळेस तासतो त्यावेळेस महाराष्ट्रभर याचं चित्र हे वेगळं उभं राहतं. आज लक्षात घ्या, ज्या शिवसेनेने या सर्वांना इतकं मोठं केलं, ज्या शिवसेनेने या सर्वांना इतकं भरभरून दिलं, खरं तर खरं पाहता यांच्या नेत्याचा जन्मच हा उद्धव, म्हणजे राजकीय जन्मच हा उद्धव साहेबांच्या कारकिर्दीतला. उद्धव साहेब मला वाटतं दोन हजार तीन मध्ये पहिल्यांदा पक्षप्रमुख झाले. यांच्या नेत्याचा राजकीय जन्म, राजकीय प्रवास हा स्वतः उद्धव साहेबांच्या पक्षप्रमुख पदाच्या कारकिर्दीतला. दोन हजार तीन चारचा त्यांचा, मला वाटतं त्यांची पहिली आमदारकी दोन हजार चार ची असावी, जर मी चुकत असेल तर लिहा तुम्ही कमेंटमध्ये. दोन हजार चार ची पहिली आमदारकी असणाऱ्यांनी शिवसेनेला शिवसेना शिकवावी, हेच एक मुळामध्ये स्वतःमध्ये एक विनोद आहे. आपण या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आज महाराष्ट्र ते दोन तीन वर्षांपूर्वीचं वातावरण विसरून चालणार नाही. महाराष्ट्राने या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. ज्यावेळेस उद्धव साहेबांनी या कोविड काळामध्ये आपले श्वास वाचवण्यासाठी जिथे सगळं केंद्रातली फळी आपल्या विरोधात कार्य करत होती, महाराष्ट्राला कसा ऑक्सिजन मिळणार नाही, महाराष्ट्राला कसे रेमडेसिवीर मिळणार नाही, महाराष्ट्राला कशा वॅक्सिन्स मिळणार नाही, महाराष्ट्राला फंड मिळणार नाही, महाराष्ट्राला आयसीयू मिळणार नाहीत, महाराष्ट्राला जे जे शक्य होईल ते सर्व न देण्यासाठी अगदी मुख्यमंत्री सहायता निधीचा पैसा सुद्धा अगदी यांनी केंद्राच्या पीएम केअर फंड मध्ये घालण्याचा, सर्वांना आवाहन करण्याचा तो एक मला बालिश प्रयत्न सुद्धा माझ्या आजही माझ्या लक्षात आहे. तुमची जीएसटी पासूनचा पैसा त्यांनी महाराष्ट्र सरकारला देऊ केला नाही, जीएसटी पासूनचा अगदी. आणि महाराष्ट्रात मंदिरं उघडा, महाराष्ट्रात प्रार्थना स्थळं उघडा, अशा प्रकारची घाणेरडी आंदोलनं सुद्धा यांनी केली. ज्यावेळेस उद्धव साहेबांच्या काळामध्ये रेमडेसिवीरचा काळा बाजार करणाऱ्यांना आपण पकडलं, पोलिसांवर दबाव टाकण्यासाठी स्वतः दरेकर, प्रसाद लाड आणि मला वाटतं स्वतः देवेंद्र फडणवीस सुद्धा तिथे पोलीस स्टेशनमध्ये धिंगाणा घालत होते. ही अशी परिस्थिती आपण पाहिलेली आहे. त्यामुळे आज ज्यावेळेस हा ठाकरे ब्रँड एकत्र येतोय, त्या ठाकरे ब्रँडच्या बातम्या सुद्धा टीव्हीवर चालू नये यासाठी अनेक कुत्री सोडण्यात आली. अनेकांना भुंकण्यासाठी, शिवसेनेवर भुंकण्यासाठी अनेकांना माध्यमांसमोर उभं केलं गेलं. ही कुत्री जी आहेत ना, ही अतिशय रेबीजचा कुत्रा तरी चांगला, रेबीज झालेला कुत्रा सुद्धा चांगला, ही अशी कुत्री शिवसेनेवर सोडण्यात आली. का तर शिवसेनेच्या बातम्या चालू नयेत, शिवसेनेच्या बातम्यांना कुठेतरी दाबण्यात यावं, त्या ठाकरे ब्रँडच्या बातम्या या महाराष्ट्रासमोर येऊ नयेत, त्यामुळे या कुत्र्यांच्या बातम्या तिथे चालाव्यात यासाठी हा प्रयत्न केला गेला. अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत. तुम्हा सर्वांच्या काही कमेंट्स मला येत आहेत. अं, देवकर आहे त्याच्यावर, देवेंद्र गावडे आहेत, स्नेहल आहेत, अजित अजित आहेत. जय महाराष्ट्र, तुम्हा सर्वांचा मेसेज मला कळतोय. जय महाराष्ट्र ज्ञानेश्वर, जय महाराष्ट्र. मी तुमच्या कमेंट्स यासाठी घेतोय कारण तुम्ही मला पाहताय या क्षणाला, अचानक आलेल्या अचानक आलेल्या ह्या नोटिफिकेशनवर तुम्ही येऊन मला पाहताय, मी त्यासाठी तुमचे आभार मानतो, त्यासाठी तुमच्या कमेंट्स घेतो. चारशे पन्नास पेक्षा जास्त नगरसेवक मशाल चिन्हावर निवडून आलेत, पण पक्षप्रमुख प्रचारात न उतरत आणि हे स्ट्राईक रेट सांगतात. लक्षात घ्या, या गोष्टीवर मी तुम्हाला एक गोष्ट अतिशय क्लिअर करून सांगतो, म्हणजे कुठेही याच्यामध्ये आगापिछा काहीच ठेवत नाही मी, म्हणजे किंतु परंतु काहीच नाही. पक्षप्रमुख निवडणुकीच्या प्रचारात उतरले नाहीत, पक्षप्रमुखांनी नगर परिषदा महत्वाच्या समजल्या नाहीत, हा जो एक आरोप केला जातोय ना, हा आरोप तुमच्या मनामध्ये येणं एक मी स्वाभाविक समजतो, पण हा आरोप किती खरा किती खोटा हे तुम्हाला मला सांगणं गरजेचं आहे. महाराष्ट्रभरात तुम्ही आज जे भारतीय जनता पक्षाचे असतील, शिंदे टोळीचे असतील, हे उमेदवार जे आहेत ना, यांची हिस्ट्री चेक करायची. अगदी आठवड्या, दोन आठवड्या, तीन आठवड्यापूर्वींचे हे सारे उमेदवार हे शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पक्ष पवार पक्ष पवार पक्षाचे आणि काँग्रेसचे उमेदवार होते. जर त्यांचा आकडा तुम्ही जर पर्सेंटेजमध्ये काढाल तर नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त उमेदवार हे सगळे विरोधकांचे मिळतील, जे ऐन वक्ताला ह्यांनी स्वतःकडे घेतले, इतरांची पोरं आपल्या नावावर करून घेतली आणि स्वतःचा विजय दाखवण्याचा प्रयत्न झाला. या गोष्टी आपण सगळ्या लक्षात घ्या. या गोष्टी या गोष्टींकडे दुर्लक्ष करून तुम्ही हा विजय पाहू शकत नाही. आज उमेदवाराचं नाव जाहीर झालं नाही झालं की दुसऱ्या दिवशी लागलीच तो उमेदवार आपल्या गोटामध्ये घ्यायचा. पैसा अमाप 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 पैसा. बरं, हा पैसा कुठून येतो माहितीये तुम्हाला? हा येतो काळ्या धंद्यांमधनं. आणि हे काळे धंदे कसले माहितीये? ड्रग्सचे धंदे, हे लेडीज बारचे धंदे, हे तुमचे हुक्का पार्लरचे धंदे, हे तुमचे जुगार अड्ड्यांचे धंदे, हे तुमचे दारूचे अवैध धंदे, हे तुमचे ठेकेदारांचा अवैध पैसा. हा सगळा पैसा सत्तेतून सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे गणित झालेलं आहे. आज तुम्ही मला सांगा, जो काल परवा एक बातमी आली साताऱ्याच्या दरेगावातून, त्या ह्याच्याबद्दल, सगळ्या अंमली पदार्थांबद्दल, कुणाचे हॉटेल्स होते, कुणाच्या हॉटेलमध्ये ते सगळे अवैध धंदे करणारे येऊन जेवत होते, हे सगळं तुम्ही पाहिलात. मला एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, एक साधा प्रश्न, आज मराठी माणसासाठी ह्या टोळ्यांमध्ये आज सन्माननीय राजसाहेब अतिशय योग्य म्हणाले. राजसाहेबांचा एक शब्द आहे की महाराष्ट्रात जशा लहान मुलं चोरणाऱ्या टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत, तशा राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना उचलणाऱ्या टोळ्या सुद्धा दोन महाराष्ट्रात आहेत. आणि ह्या दोन टोळ्या कोण आहेत ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि त्या टोळ्यांची माय माऊली जननी कमळी. या गोष्टींचा विचार करा, कुठेतरी आपल्या बॅकएंडला विचार करा, माथ्यामध्ये विचार करा ह्या सगळ्या गोष्टींचा. आज फक्त आज हा तत्वांचा जमाना गेला साहेब. या तत्वा तत्व निष्ठा या सगळ्या कशाशी कोळून खातात हे आता कोणाला माहिती नाही. पैसा बोलतो फक्त, पैसा पैसा पैसा. आज कोणाला, आज जर पैसाच हे अंतिम, हे पैसा हेच जर आम्ही सगळं सोडून द्यावं, आजही लाखो करोडोंच्या ऑफर घेऊन बसतो आम्ही पण.
म्हणजे मला माझ्या मनातली तळतळ तुम्ही ओळखा, मला काय सांगायचंय. हे लाखो करोडोंच्या ऑफर घेऊन आम्ही सुद्धा बसू ना, मग कशाला ह्या सगळ्या विरोधात कार्य करायचं, कशाला सगळं. आज विचार करतो, माझ्या घरात मला दोन वेळचं जेवायला मिळतंय ना, माझ्या बायकोच्या डोळ्यामध्ये मी जाऊन ज्यावेळेस घरी जाईल, माझ्या बायका मुलांच्या डोळ्यामध्ये ज्यावेळेस मी डोळे घालून पाहतो, मला कुठेही शरम वाटत नाही. मी जे कार्य करतो त्या कार्याचा मला अनु-, अभिमान वाटतो, किंवा त्यांची नजर मला प्रश्न विचारत नाही, त्यांची नजर मला हे विचारत नाही की आज हे काय करून बसलात तुम्ही, स्वतःला विकून बसलात. आपण हे बाजारातले बाजार भुणगे नाही आहोत, आज उद्या विकत घे विकता येण्यासारखे. आम्हाला विकत घ्यायचं असेल ना ते तत्वांनी विकत घ्यावं लागेल, आम्हाला विकत घ्यायचं निष्ठ. आज मी काल तो देवेंद्र फडणवीसांचा एक व्हिडिओ चांगला व्हायरल होत होता, काय त्यात म्हणत होते, कुठल्या तरी विधानसभेच्या अधिवेशनातलाच तो व्हिडिओ आहे, म्हणतात हे दोन बंधू म्हणजे मराठी माणूस नाही, हे दोन बंधू म्हणजे महाराष्ट्र नाही, हे दोन मराठी माणसाची, हे दोन बंधू म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता नाही वगैरे फेकण्याचा प्रयत्न केला या माणसाने. ह्याच देवेंद्र फडणवीसाला सांगणं आहे, हा कमळी, हा तुमचा भाजपा नावाचा जो हा कोण जो कुठला, मला माझ्या तोंडात काही चांगले शब्द येत होते, मला मी त्याच्यावर जरा एक कंट्रोल करतो. हा भाजपा नावाचा जो कुठला तुमचा गट आहे ना, हा भाजपा बघा शेवटी कर्माचा फेरा असतो, हा फेरा तुम्हाला चुकणार नाहीये कमळीला. पण आज सांगतो, हा भाजपा नावाचा हा जो तुमचा पक्ष म्हणजे किंवा तुम्ही म्हणजे किंवा तुमचे मोहरक्या म्हणजे हिंदू नाही. कमळी सांगेल तसं हिंदुत्व नाही, कमळी दाखवेल तसं हिंदुत्व नाही, कमळी भासवेल तसं हिंदुत्व नाही. आणि कमळी म्हणजे देशभक्ती नाही, कमळी म्हणजे देशद्रोह, कमळी कमळीच्या विरोधात म्हणजे देशद्रोह, कमळी म्हणजे कमळी सांगेल त्याला सर्टिफिकेट, देशभक्ती, कटेंगे बटेंगे, एक हे सेफ हे. ह्या कमळीने ठरवायचं नाही हिंदू म्हणजे कोण, तुम्ही म्हणजे हिंदू नाही. आमचं हिंदुत्व हे निखळ हिंदुत्व आहे, तुमच्यासारखं निवडणुकांपुरतं हिंदुत्व घेऊन फिरत नाही. शिवसेना कधीही जात, धर्म, पंथ, प्रांत यांच्या पलीकडे जाऊन, आजही तुम्ही पहा शिवसेनेचे जे आजवर नेते घडले, कधीही तुम्हाला कळलं सुद्धा नसेल की हे नेते नेते नक्की कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे. आज विचार करा, जर तुम्हाला साधं उदाहरण देतो, चंद्रकांत खैरेंचं उदाहरण घ्या, छत्रपती संभाजीनगर, ज्या समाजात चंद्रकांतजी खैरे आहेत त्या समाजाची चंद्रकांतजी खैरे यांच्या मतदारसंघामध्ये किती मतं असतील, पण तरी सुद्धा शिवसेनेचा माणूस म्हणून सर्व धर्मीय, सर्व पंथ प्रांतीय, सर्व जाती दान करतात. त्यांनी पाहिलं नाही चंद्रकांत खैरे यांची जात कुठली आहे, पंथ कुठला आहे, प्रांत कुठला आहे, अजिबात नाही. अगदी अगदी ह्या मुंबईतलं उदाहरण द्यायचं, राहुल शेवाळे घ्या. राहुल शेवाळेंना वाटलं मी म्हणजे ती मला वाटतं दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण जो कुठला त्यांचा भाग आहे, पूर्व पूर्व जे काही असेल तर मुंबईचा तो भाग, सायन चेंबूर कोळीवाडा वगैरे सायनचे भाग.
राहुल शेवाळेंची जात बघून कुणाला तरी माहिती होतं का राहुल शेवाळे कुठल्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, प्रांताचे असतील? जात, धर्म, पंथ, प्रांत बघून कधीही उमेदवाऱ्या शिवसेनेत दिल्याच गेल्या नाहीत. आज ही माणसं उलटली, पण तरी सुद्धा सांगतो आजही शिवसेना जात, धर्म, पंथ, प्रांत पाहत नाही, कधीही पाहत नाही. कोण कुठल्या मराठा समाजाचा आहे, कोण न्हावी समाजाचा आहे, कोण तेली समाजाचा आहे, कोण मातंग समाजाचा आहे, कोण बहुजन समाजाचा आहे, अजिबात नाही. इथे शिवसैनिक म्हणून पाहिला जातो, तत्वांप्रमाणे चाललं जातं. आज शिवसेनेला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला तुम्हाला बळ भरण्याचा मी आव्हान करण्यासाठी आज इथे तुम्हा सर्वांसमोर आलो. याचं कारण सांगतो, कारण मुंबईची जर डेमोग्राफिक तुम्ही पाहिलीत, मुंबईची जर भौगोलिक रचना पाहिली तर आज मुंबईमध्ये आणि त्याच्यामध्ये भाषावार जर तुम्ही विभागणी केलीत मतदारांची तर मुंबईमध्ये सगळ्यात मोठा टक्का हा परप्रांतीयांचा आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठा नंबर लागतो तो गुजराती मारवाडी मतांचा. जवळपास तेवीस ते सव्वीस टक्क्यांपर्यंत गुजराती मारवाडी मतदान पोहोचलेलं आहे जुन्या सेन्सस प्रमाणे. नवीनचा जर आकडा बघितला तर तो आकडा कदाचित त्याही पेक्षा जास्त गेलेला असेल. त्यानंतर दक्षिण भारतीय तीन ते चार टक्क्यांच्या आसपासचे आणि इतर आठ टक्क्यांच्या आसपास. आणि जर मराठी मतदार तुम्ही विचाराल तर मराठी मतदार हा चौतीस ते छत्तीस टक्क्यांच्या आसपासचा आहे मुंबईमध्ये. याच्यामध्ये खेदाने व्यक्त व्हावं लागेल, गुजराती मारवाडी मतदान एक गठ्ठा भारतीय जनता पक्षाला मिळतं, उत्तर भारतीय मतदान सुद्धा एक गठ्ठा भारतीय जनता पक्षाला मिळतं. दक्षिण भारतीयांचं थोडं काँग्रेस, थोडं भारतीय जनता पक्ष असं आहे. इतर भाषांचं अजूनही तो आपण ते जाती धर्माप्रमाणे चालतं, पण मराठी मतदान खेदाने व्यक्त करावं लागेल, चौतीस टक्क्यांमध्ये पाच भागीदार येतात. भाजपाही त्यात आहे, शिंदे टोळीही त्यात आहे, अजित पवार गट काही प्रमाणात आहे, शरद पवार गट काही प्रमाणात आहे, मनसे आहे आणि शिवसेना आहे. मराठी मतांची झालेली विभागणी ही भारतीय जनता पक्षाच्या पथ्यावर पडत आहे, हे तुम्हाला ध्यानात घ्यायला हवं. खेदाने सांगतो पण हे ध्यानात घ्यायला हवं. मराठी मतांमध्ये त्या चौतीस टक्क्यांमध्ये जी शिवसेना चौऱ्याऐंशी जागांपर्यंत पोहोचली ती ह्या मतांच्या जीवावर पोहोचली. आज शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक आहेत, पण चौऱ्याऐंशी पैकी अभिमानाने सांगतो ब्याऐंशी नगरसेवक हे मराठी आहेत आणि कमळीचे ब्याऐंशी नगरसेवक जे आहेत त्यापैकी चौपन्न नगरसेवक हे परप्रांतीय आहेत. मग सांगा मराठी माणसासाठी कोण उभं राहत आहे? या सगळ्या अनेक गोष्टी आहेत. आज खरं तर युतीची जी अधिकृत घोषणा झाली आपण सर्वांनी पाहिलीत, पण पाच तारखेलाच खरं तर ही घोषणा झालेली होती. आज मुंबई, ठाणे असेल सगळीकडे जल्लोष करण्यात आला. आज आम्ही ठाण्यात सुद्धा गुलाल उधळला. पण महत्वाचं एक तुम्हाला सांगतो, महत्वाची अतिशय महत्वाची गोष्ट की गाफील राहणं ही सगळ्यात मोठी चूक ठरू शकते आणि ठाकरेंना सगळ्यात मोठा त्रास एका गोष्टीचा होईल आणि ती गोष्ट मला डोळ्यासमोर दिसते, ती म्हणजे पैशाची ताकद.
आज आपल्याकडे तो काळ्या मार्गाने कमवलेला पैसा नाही, आपले हात स्वच्छ आहेत, आपण स्वच्छ हाताने लोकांची I Z करतो. या लोकांची ज्या जे जे आपल्याला त्रास देतात, जे जे आपल्याला नडतात त्यांची I Z आपण करतो. क्लिअर कट बोलतो, आज माझ्या मनात काही भावना आहेत, मी उद्विग्न झालोय काही गोष्टींना पाहिल्यानंतर. पण काय होतं, गोष्टी ह्या समोर वेगळ्या दाखवल्या जातात आणि बॅक बॅकएंडला ह्या गोष्टी वेगळ्या असतात. आज तुम्ही पहा ना, मी नगर परिषदेसाठी विदर्भात फिरलो, मी नाशिकमध्ये फिरलो, मी मुंबईत, माफ करा, ठाणे ग्रामीणमध्ये काही ठिकाणी फिरलो. मला वाटतं अमरावतीचा, अकोल्याचा, बुलढाण्याचा, वर्ध्याचा, नागपूरचा सुद्धा काही भाग मी फिरलो. शिवसेनेचे उमेदवार हे त्यांची परिस्थिती पाहिली मी, कित्येकांच्या पायातल्या चपला सुद्धा, माझं निरीक्षण खूप बारीक असतं बरं का शिवसैनिकांनो, मी कित्येकांच्या पायातल्या चपला सुद्धा पाहत होतो. त्या चपलांकडे पाहिल्यानंतर मी विचार करायचो, हा उमेदवार कसा कसा ह्या सगळ्या महापुरामध्ये तरेल. नवल वाटायचं, जिद्द पाहायचो मी त्यांची, जिद्दीने उभे राहायचे. आणि ह्या सगळ्या संकल्पनेला तेच फाटा फोडणार आहेत की पैशाशिवाय सुद्धा निवडणुका लढल्या जाऊ शकतात. आज मला इगतपुरीच्या त्या माझ्या भूषण जाधवचं मला विशेष कौतुक वाटतं. भूषण जाधव आपला एकमेव नगरसेवक इगतपुरीतनं निवडून आला. खरं तर त्या सबंध इगतपुरीच्या टीमचे कौतुक करतो, ज्यांनी त्यांच्यासाठी, भले ते स्वतः निवडणुकीत उभे नव्हते, पण ह्या सर्व उमेदवारांसाठी रात्रंदिवस एकत्र केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे शिवसेनेच्या मी कौतुक करतो इथे. तो एक उमेदवार जरी निवडून आला असला, भले सतराची ती महापालिका, सतरा आपले नगरसेवक होते, पण ऐन वक्ताला ती महानगरपालिका मॅनेज झाली. ऐन वक्ताला इगतपुरी महानगरपालिका कमळीने, शिंदे गटाने मॅनेज केली, उमेदवार चोरले, उमेदवार ऐन वक्ताला आपल्या पारड्यामध्ये आणले, धावाधाव झाली, पळापळ झाली, उमेदवार कुठून आणायचा, ऐन वक्ताला मिळेल तसे उमेदवार उभे केले गेले. ही गोष्ट घडते अगदी एक दोन दिवस आधी सुद्धा उमेदवार जाहीर करून सुद्धा ऐन वक्ताला उमेदवार पळवले जातात. ही झाली आहे सध्याची राजकीय परिस्थिती. कसे कसे उमेदवार उभे करायचे आणि एवढा पैसा हा आपण यांच्यासारखा काळ्या मार्गाने कमवलेला नाही, लक्षात घ्यायला हवं. तरी सुद्धा तो एक उमेदवार जर निवडून येत असेल तर तो सुद्धा लाखांपेक्षा कमी नाही आपल्यासाठी. मी इगतपुरीच्या त्या उमेदवाराचं कौतुक तर करेल, त्याचा आपल्या ठाण्यामध्ये बोलवून त्याचा जाहीर एक सत्कार सुद्धा करेल. पण तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी पहा, तुम्हाला वाटतं की आपण प्रचार नाही केला, आपले नेते फिरले नाही, तरी आपले उमेदवारच जागेवर टिकवले नाहीत, उमेदवारांना डांबून ठेवणं, मतदारांना डांबून ठेवणं, कित्येक साऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आज या सगळ्या गोष्टीवर मी बोलत नाही, पण आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना ज्यावेळेस एकत्र येते, आपण सर्वांनी सुद्धा आपले मनभेद, मतभेद, गटतट गटतट या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून शिवसेनेसाठी, मनसेसाठी, विशेषतः मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं. विशेषतः मराठी माणसाला मी आव्हान करतो, आज शिवसेनेच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व वाटाघाट्यांमध्ये ज्याच्याकडे जी जागा जाईल त्या सर्व ठिकाणी ज्यावेळेस आपण मतदानाला जाल, काल एक सुंदर वाक्य ऐकलं होतं, मतदानाला जाताना मतदारांनो खरंच डोकं सोबत घेऊन जा, मन सोबत घेऊन जा आणि डोकं आणि मन काय विचार करते ह्याचा विचार करा. ही सगळे जे इकडून तिकडे पलट्या मारलेली माणसं आहेत ना, ही स्वतःसाठी गेलेली आहेत, ही तुमच्यासाठी अजिबात गेलेली नाहीत, ही तुमच्यासाठी गेलेली नाहीत. स्वतःच्या जागा कशा निवडून आणता येईल, माझा परिवार, मी, माझा माझा नगरसेवकाचा वॉर्ड कसा निवडून, याच्यासाठी या माणसांनी उड्या मारलेल्या आहेत. तत्व निष्ठा वगैरे सगळं विकून खाल्लेलं आहे. मी ठाण्यातल्याही सुज्ञ मतदारांना इथून आवाहन करतो, आपण जर मला पाहत असाल, कारण बघा शेवटी पक्षांचे कार्यकर्ते पाच, दहा, पंचवीस, पाचशे, हजार असू शकतात, पण हे कार्यकर्ते याच्या पलीकडे जाऊन जो मतदार असतो हा लाखांच्या संख्येने असतो आणि या लाखांच्या संख्येचा मतदारच या निवडणुका ठरवत असतो. आज सर्व ठाण्यातल्या सुज्ञ मतदार, आज आपण जर मला पाहत असाल, शिवसेनेला ही संधी तुम्ही द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला ही संधी तुम्ही द्या. मराठी माणसासाठी शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना या झटणार आहेत. आपण सर्वांनी या भ्रष्ट भ्रष्ट महानगरपालिकेला, भ्रष्टाचाराने रंगीन झालेल्या ह्या महानगरपालिकेला या सगळ्यातून बाहेर काढण्याची आम्हाला एक संधी द्या. आज ठाणा ड्रग्सचा विळख्यात आहे, मुंबई ड्रग्सच्या विळख्यात आहे. आज तुम्ही प्रशासनाच्या हात हातामध्ये मुंबईचा कारभार गेल्यानंतर तुम्ही पहा, जवळपास पंचवीस एक हजार कोटींच्या त्या एफडीज उतरवल्या आणि काय शाश्वत विकास? काहीच नाही. फक्त सांगितलं तर मुंबईचे रस्ते कॉन्क्रिटीकरण कॉन्क्रिटीकरण, सोडून द्या ते विषय, सोडून द्या. हे सगळं तुम्हाला गुंडवायची कामं आहेत, काहीच नाही. सारा पैसा आपल्या आपल्या जाहिरातबाजांवर, आपल्या लोकांना वाटण्यासाठी इकडे वाट, तिकडे वाट, तिकडे वाट, तिकडे वाट, सगळा सगळी तिजोरी रिकामी करून ठेवलेली आहे. ठाणे महानगरपालिकेत तर गटारांची झाकणं बदलायला, ते लोखंडी झाकणं टाकायला सुद्धा पैसे नाहीत. इथपर्यंत परिस्थिती असो. शिवसैनिकांनो, आज युती झाली आहे, या युतीच्या तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो. तुम्ही सर्वजण शिवसेनेच्या, मनसेच्या आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभे राहाल ही मी अपेक्षा करतो. आणि या संबंध निवडणुकीमध्ये कुठेही मॅनेज होऊ नका. माझ्या सुज्ञ ठाणेकरांनो, मुंबईकरांनो, माझ्या प्रिय मराठी माणसांनो, कुठेही मॅनेज होऊ नका. पैसा कोणी देत असेल नक्की घ्या, पैशाला नाही नाही म्हणायचं, पण तो पैसा घेतल्यानंतर सुद्धा आपली सुज्ञ बुद्धी, सत्सग विवेक बुद्धी काय सांगते ना, त्याचा विचार मात्र नक्की करायचा आणि आपण तो कराल ही अपेक्षा करतो. आणि ह्या लाईव्हचा इथे मी एंड करतोय, पण तत्पूर्वी तुमच्या मी काही कमेंट घेतो. तुमचे जर काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारा. हाय नम्रता सागपेकर, जय महाराष्ट्र. हाय नम्रताजी. दादा मी कोल्हापूरमधून आहे. विवेक अनदिवे, विवेकजी जय महाराष्ट्र. कोल्हापूरकरांना मानाचा जय महाराष्ट्र. सिद्धेश खोपडे, विवेक रणदिवे, अनेक अनेक नावं येत आहेत मला इथे. दीपाली विशे, दीपाली विशे मला वाटतं आपण मुरबाडमधनं आहात. अनेक ठिकाणाहून साहेब धुळ्यामधनं, मानसी पवार शिवसैनिक धुळ्यात धुळ्यातनं, धुळेकरांना सुद्धा मानाचा जय महाराष्ट्र. अनेक तुमच्या कमेंट्स मला इथे दिसत आहेत. काही प्रश्न असतील तुम्ही नक्की विचारा. अं, शिवा वर्मा साहेब, मी मारवाडी आहे पण पण माझ्या घरात फक्त ठाकरेंना. अं, वर्मा साहेब तुम्हाला मी पुनश्च सांगतो, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी म्हटलं याचा अर्थ हा होत नाही की कुठल्याही धर्माला, पंथ, प्रांताला आपण विरोध करतो, अजिबात नाही. शिवसेना सगळ्यांना घेऊन पुढे चाललेली आहे. शिवसेना सर्व धर्म, पंथ, प्रांत, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना जरी असली झालेली असली तरी शिवसेना सर्वांना घेऊन पुढे चालते. आणि आज शिवसेने अभिमानाने सांगतो, गुजराती असतील, मारवाडी असतील, यांची सुद्धा फळी फार मोठी आहे आणि तुम्हासारखं सर्वांसारखे कडवट निष्ठावंत शिवसैनिक आहेत. मारवाडी समाज आजही शिवसेनेच्या पाठीशी घट्टपणे, आणि ते ते नाळ आहे वेगळी, मी त्याच्याविषयी काही वेगळ्या व्हिडिओत बोलेल, काय काय घटना आहेत मारवाडी समाजाचं शिवसेनेचं कसं ते नातं आहे हे हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन एक दिवशी. नवनाथ बनला गप्प करा, त्या नवनाथ बनचा त्या बन मस्का तो जो आहे ना कुणी, करूयात नक्की नक्की करूयात. काय सध्या आपण आपल्या गृहयुद्धामध्ये आहोत इथे सध्या सध्या आपल्या ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये, या सगळ्यामध्ये आपण थोडंसं गुरफटलेलो आहोत, त्यामुळे या सगळ्यांची फावते. <clears throat> आणि एक गोष्ट आणखी खेदानेच सांगतो की सोशल मीडिया तितका म्हणावा तितका आपण अजूनही स्ट्रॉंगपणे पुढे आणू शकलो नाही. Shivsena ek vaadal हे एकमेव माध्यम आहे आपलं, ज्याच्यावर जवळपास पाच लाखांच्या वर शिवसैनिक आहेत. त्या माध्यमाला सुद्धा यांच्या नोटिसेस चालू झालेल्या आहेत आणि ह्या नोटिसेस लीगल नोटिसेस चालू झालेल्या आहेत. अनेक गोष्टी आहेत, माध्यम कसं संपवता येईल याचा विचार संपूर्णपणे करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या माध्यमासाठी आपण जीवाचं रान केलेलं आहे. Shivsena ek vaadal मी संपू देणार नाही, शिवसेना एक वादळला मी डिलीट होऊ देणार नाही, हे सुद्धा तुम्हाला मी आज सांगतो. जे करता येईल ते करेल मी. असो, अं, तुम्हा सर्वांच्या कमेंट्स पाहतोय. कोकणात आपल्या नेत्यांनी पक्ष संपवला आणि ते पाहवत नाही, अं, याच्याविषयी मी सध्या तरी कुठलंही वक्तव्य करणार नाही. काही गोष्टी माझ्याही मनामध्ये आहेत, आपण बोलू त्या सगळ्याबद्दल, पण आता सध्या मी याबद्दल कोकणाविषयी माझं मत मी राखून ठेवतो. अनेक गोष्टी कोकणाविषयी माझ्या मनात सुद्धा आहेत, राखून ठेवतो मी माझं मत. यावर आपण मी वेगळ्या व्हिडिओ डॉक्टर श्रद्धा गोपकर <clears throat> गोलपकर आपण आपण हा प्रश्न विचारलात, मी तुमच्या मताचा आदर करतो. असो, अं, आता इथे मला वाटतं पोपट चव्हाण आहेत. सर, मी एक अंध व्यक्ती आहे आणि ठाकरे बंधूंचा मोठा फॅन आहे. आपण जरी म्हणजे शरीराने आपण जरी पाहू शकलो नाही, डोळ्यांनी पाहू शकलो नाही, तरी आपल्या मनाला सत्य असत्य याची जाण आहे ना, हेच सगळ्यात मोठं आहे. पोपट चव्हाणजी, आपण मला ऐकत असाल, आपण मला पाहू शकत नसाल, आपल्याला आपल्यासाठी सांगतो, हा चेहरा एक दाढीवाला चेहरा आहे, ज्याच्या ज्याच्या कपाळावर कायम एक लाल टिळा असतो. लाल टिळा ठाण्याचा, लाल टिळा स्वामींचा, लाल टिळा अभिमानाचा, लाल टिळा सत्याचा. हा असा चेहरा आहे. तुम्हाला तुम्ही माझा चेहरा पाहू शकत नसाल, पण लक्षात ठेवा, हा चेहरा जो आहे ना अनिश गाढवे नावाचा, ह्या चेहऱ्याच्या पाठीशी सदैव तुमचे आशीर्वाद ठेवा. सध्या त्याची जास्त गरज आहे. आम्हाला मोजायला मापायला पैशाची गरज नाही, आम्हाला तोलायला पैशाची गरज नाही. आमच्या समोर निष्ठा ठेवा, आम्ही तोलले जाऊ. आमची आमची आमचे तराजू असे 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 तोलले जाणार. आम्ही आम्ही ही पैशांच्या पलीकडची माणसं आहोत, आम्ही फाटक्या खिशाची माणसं आहोत. आम्हाला एक रुपयाने जरी एखादं भाडं वाढलं, बसेसचं भाडं वाढलं, रिक्षाचं भाडं, आमच्या खिशांना झळ पडते. आम्ही इथपर्यंत माणसं आहोत. सो त्या सगळ्या गोष्टींमध्ये आज जात नाही. निष्क्रिय आहेत आपले नेते, मतदार आहेत तिथेच आहेत. आपला आपलं मत मी समजू शकतो. नेत्यांना कंटाळून लोकांनी मत शिंदे गट आणि भाजपाला दिलेली आहेत. मुळात अनेक गोष्टी आहेत कोकणामध्ये, म्हणून मी म्हटलं मी आता काही माझा माझे विचार ठेवत नाही कोकणाविषयी. असो, आपण जे आता आता माध्यमावर आलेला आहात त्यांनी सर्वप्रथम आपला शिवसेना एक वादळला सबस्क्राईब करा, मोठं करा ह्या माध्यमाला. मी तुम्हाला विनंती करतो, आपल्या नातेवाईकांपर्यंत घेऊन चला, ह्या माध्यमाला मोठं करा आणि हे माध्यम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू द्या. या या मोठ्या माध्यमाच्या मागे विरोधक हात धुवून लागलेले आहेत. अशा वेळेस आपण जर त्याची साथ दिली नाही तर मग कोण साथ देणार? हीच एक <clears throat> अपेक्षा व्यक्त करतो आपणा सर्वांकडनं आणि तुम्हा सर्वांची मी रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. हा लाईव्ह मी इथे संपवतोय. जय महाराष्ट्र.